श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा एकोणीस जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आणि म्हणूनच आज नागपंचमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण हा एक पदार्थ तुम्हाला नक्की खायचा आहे. हा पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्यावर महादेवांची विशेष कृपाही होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी गरिबी आहे, कर्ज आहे, त्यापासून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. तसेच फक्त एक दिवसामध्ये आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर तो कोणता पदार्थ खायचा आहे, कोणत्या वेळेत खायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्रीहरी विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात. त्यामुळेच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते.
नागदेवताची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते. अनेक जण या दिवशी उपवासही करतात. या दिवशी गरजूंना दान करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी घरात मातीपासून सापाच्या मूर्तीची बनवलेली पूजाही केली जाते. काही ठिकाणी चित्र काढून सुद्धा पूजा केली जाते. नागदेवतेला फुले, मिठाई आणि दूध आणि लाह्याचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी जत्राही भरतात. नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी अनेक रीती भाती पाळल्या जातात. तसेच या दिवशी काही चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या, जसं की नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याची शक्यता असते. या दिवशी झाडे तोडू नये, यामुळे लपलेला सापाला इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, हे अशुभ मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. तसेच कोणतंही तळण आपल्याला तळायचं नाहीये, भाज्या चिरायच्या नाही आहेत. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर दूध अर्पण करून ओम नमः शिवाय किंवा ओम नागदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने मुलांना आनंद मिळतो आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सात्विक अन्न खायचं आहे. मांस, मद्य, कांदा, लसूण तसेच वांग्याच्या भाजीचं आपल्याला सेवन हे चुकूनही करायचं नाही आहे. तर आता जाणून घेऊया की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ आहे जो आवर्जून खायचा आहे, ज्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तर यामध्ये सर्वात पहिलं फळ आहे ते म्हणजे सीताफळ. नागपंचमीला सीताफळाची भाजी खाणे विशेष शुभ मानले जाते. ही भाजी सात्विक आणि पचायला अगदी हलकी असते. पुराणामध्ये असं म्हटलं जातं की ही भाजी सर्पदेवता आणि महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ही भाजी आपल्याला अतिशय भक्तीने तयार करायची आहे आणि याचा नैवेद्य जो आहे तो आपल्याला सर्पदेवता आणि महादेवांना अर्पण करायचा आहे आणि पूजेनंतर आपल्याला ही भाजी स्वतः ग्रहण करायची आहे. असं केल्याने भाजीचं महत्त्व अनेक पटीने वाढतं, ज्यामुळे आपल्याला मानसिक शांती, आनंद आणि सौभाग्य देखील प्राप्त होतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते. आता सीताफळाची भाजी कशी करावी हा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर आपल्याला सीताफळाचं गर काढून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि असा हा नैवेद्य जो आहे तो आपल्याला नागदेवतेला आणि महादेवांना अर्पण करायचा आहे. पुढची वस्तू आहे ते म्हणजे चंदन आणि फुलं. प्रत्येक पूजेमध्ये चंदन आणि फुलांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी महादेवांना त्रिकुंड लावावं. असं केल्यामुळे देवाधिदेव महादेव आपल्यावर प्रसन्न होतात.
आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेवांना आणि नागदेवतेला फुलं अर्पण केल्यामुळे सुद्धा आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. त्यासोबतच आपली सर्व रखडलेली कामं जी आहेत ती मार्गी लागतात. पुढचा पदार्थ म्हणजे मालपुवा. मालपुवा हा पारंपरिक पदार्थ आहे. नागपंचमीच्या दिवशी महादेवांना आणि सर्पदेवांना मालपुव्याचा नैवेद्य दाखवायला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जेव्हा आपण हा नैवेद्य म्हणून अर्पण करतो आणि त्यानंतर आपण तो स्वतः घर ग्रहण करतो, त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तसेच नागदेवताला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्याला राहू, केतू या ग्रहांचा दुष्प्रभाव असेल किंवा कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागदेवता आणि महादेवांना गाईचं कच्चं दूध अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे दूध अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी हे कायम टिकून राहते, आपल्या जीवनामध्ये शांती निर्माण राहते. तसेच आपल्याला ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. फक्त जेव्हा तुम्ही हे दूध अर्पण करणार तर चुकूनही तुम्हाला तांब्याच्या भांड्यामध्ये हे दूध अर्पण करायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यामध्ये दूध हे संक्रमित होतं आणि कधीही खराब झालेलं दूध हे देवांना नैवेद्य म्हणून अर्पण केला जात नाही. तर तुम्ही तांब्याच्या भांड्याऐवजी स्टीलच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये नैवेद्य हा अर्पण करू शकता. तसेच आपण जेव्हा नागदेवताला आणि महादेवांना नैवेद्य अर्पण करणार तर त्यामध्ये आवर्जून आपल्याला दुर्वाचा समावेश हा करायचा आहे. दुर्वा हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तसेच नागदेवताला सुद्धा दुर्वा हा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण नागदेवता आणि महादेवांना दुर्वा अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, आपल्या वंशावर कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही, आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर आज नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला या पदार्थाचं सेवन तर करायचंच आहे, तर त्याचबरोबर याच पद्धतीने तुम्हाला पूजा आणि ज्या चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.